आज आपल्या किसनवीर खंडाळा सहकारी साखर कारखान्याच्या गाळप हंगामाचा शुभारंभ आज तुमच्या माझ्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय आनंददायी आणि मंगलमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतो. खरं तर कालच दिवाळी झाली आणि या दीपावलीच्या सुद्धा मी आपणाला सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजच्या दिवशी आपण आता कारखाने दोन्ही कारखान्यांचं म्हणजे याही कारखान्याचं आणि भुईंजच्या कारखान्याचं सुद्धा दोन्हीचा शुभारंभ आज हंगामाचा, म्हणजे हा कार्यक्रम संपला की इथून आता वरच्या कारखान्याला जाऊन तो सुद्धा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी पार पाडणार आहे. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्तानं आता तांबे अण्णांनी तुम्हाला आवाहन केलं, बापूंनी आवाहन केलं, मीही आपल्याला नम्रपणानं आवाहन करेन. मी परवाही सांगितलं होतं, मला वाटतं जनरल मीटिंगला, की हा कारखाना तुमचा आहे, हे तुम्ही सगळ्यात पहिलं लक्षात घ्या. हा काही खाजगी कारखाना नाही, हा तुमच्या मालकीचा कारखाना आहे. आणि हा कारखाना काय दिव्यामधून आपण इथपर्यंत आलो याची जाणीव कदाचित तुम्हाला सगळ्यांना या गोष्टीची असेल की ज्याचा उल्लेख तांबे अण्णांनी केला की शंभर टक्के दोन्ही कारखाने हे लिलाव या दोन्ही कारखान्यांचे झाले असते आणि तुमची आमची या कारखान्याची मालकी संपुष्टात आली असती. मोठ्या हिकमतीनं आणि युतीच्या नेत्यांनी की मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, विशेषतः अजितदादांनी आपल्याला या कामी फार मोठी मदत केली, फार मोठं सहकार्य केलं आणि म्हणूनच आजचा दिवस या ठिकाणी आपण सगळेजण बघतोय. माझी विनंती एवढीच कळकळीची तुम्हाला आहे की तुम्ही ऊस या कारखान्याला घाला. आता तुम्ही बघितलं आमचं मागच्या तीन वर्षातलं गाळप, पहिल्या वर्षी ऊसाला दर आपण दोन्ही कारखान्यांमध्ये जरूर फरक पडला, परंतु आपली रिकव्हरी सुद्धा खंडाळ्याची कमी आहे. परंतु त्याच्यानंतरचे दोन वर्ष आपण खाली आणि वर दोन्हीकडे तीन हजार रुपये दर दिला आणि कुणाचाही ना शेतकऱ्यांचा ना व्यापाऱ्यांचा ना कुणाचा एक रुपया आपण शिल्लक ठेवला नाही. तुम्ही बघताय मागचीही शेतकऱ्यांची चौसष्ट कोटी रुपयाची देणी सुद्धा आपण ही सगळी दिलेली आहे. हे मी का सांगतोय की हा कारखाना जगवणं वाढवणं हे सर्वस्वी तुमच्या हातात. मगाशी तांब्यांना म्हणले आबांनी असं केलं, काकांनी असं केलं, कुणी काय केलं. माझं म्हणणं एवढंच आहे की ही जबाबदारी फक्त मकरंद पाटलाची नाही, ही जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. त्यामुळं आपल्या तालुक्यातला बरं आज पाच साडेपाच लाख टन ऊस आपल्या तालुक्यामध्ये पिकतोय. बलकवडीचं पाणी आलं, तुम्ही बघताय की पाण्याची जरी गेल्या वर्षी पाऊस कमी पडला तरी सुद्धा तुम्हाला पाण्याची मी कमतरता भासू दिली नाही. मी लाख भानगडी केल्या, टंचाई दुष्काळी तालुका जाहीर करून घेतला तेवढ्या करता आपला, आणि कलेक्टर थ्रू प्रस्ताव मी महामंडळाकडे पाठवून महामंडळाची आपल्याला स्वतंत्र पिण्याचं पाणी म्हणून मान्यता घेऊन कॅनॉलला मी पाणी सोडलं. म्हणजे इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टींवर आम्ही मंडळी बारकाव्यानं लक्ष ठेवून असतो की आपल्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. पर तुम्ही बघताय पूर्वी हा टँकरग्रस्त तालुका, पिढ्याना पिढ्याचा दुष्काळी तालुका. मला तुम्ही अलीकडे या चार दोन वर्षात कुणीही उठून सांगावं की आमच्या गावाला टँकरनं पाणी द्यावं लागलं. आज घाडगेवाडी असेल, लिंबाचीवाडी असेल, जगलवाडी असेल, कर्नवडी असेल, या गावांना टँकरनं लागायचं पाणी, इकडं खाली वरच्या गावांना लागायचं. आज कुठल्याही गावाला टँकरनं आपल्याला पाणी द्यावं लागत नाही. आज प्रत्येक गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना झाल्या. आता ज्या देवघरच्या पाण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही बघताय, खंडाळा तालुक्यामधली सगळं आता मेन कॅनॉलचं काम म्हणजे वाघोशीच्या पासष्टाव्या किलोमीटर पर्यंत पाणी आपण नेलंच होतं, परंतु आता तिथून सुद्धा पुढं आपल्या हद्दीपर्यंत मेन कॅनॉलचं काम तुम्ही सगळेजण बघताय की अतिशय गतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे की आपल्या ज्या तिन्ही उपसा सिंचन योजना आहेत, मग शेखमेरवाडी असेल, गावडेवाडी असेल, वाघोशी असेल, या तिन्ही उपसा सिंचन योजनेचे आता टेंडर उद्याच्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला, म्हणजे सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला ती टेंडर तुम्हाला पेपरमध्ये पब्लिश झालेली बघायला मिळते. म्हणजे या तिन्ही योजनांची आता कामं सुरू होती. हे मी का सांगतोय की देवघरमुळं तब्बल सत्तावीस हजार एकर क्षेत्र हे ओलिताखाली अधिकचं आपल्या तालुक्यातलं येणार आहे. म्हणजे बलकवडीचं क्षेत्र, पूर्वीचं वीरचं, नीरा नदीमुळं भिजणारं क्षेत्र आणि प्लस आता देवघरमुळं वाढीव क्षेत्र. त्यामुळे यापेक्षा सुद्धा उद्या उद्या ऊसाचं क्षेत्र या तालुक्यामधलं अधिकच वाढीला लागणार आहे. त्यामुळं हा कारखाना आपल्याला बाहेर कुणाच्या ऊसाची गरज नाही, जर फक्त खंडाळ्याच्या जीवावर हा कारखाना चालेल एवढा ऊस या तालुक्यामध्ये आता पिकायला लागला आहे. त्यामुळं माझी विनंती कळकळीची आहे, तुम्ही नेहमी मगाशी बापूंनी सोमेश्वर किंवा अन्य कारखान्यांचा उल्लेख केला, ह्या उजव्या बाजूच्या मंडळींना मी सांगेन विशेषतः की शेवट हे बघा, तिथल्या लोक जरी राजकीय त्यांचे मतभेद असले तरी ऊस त्यांच्या संस्थेला घालतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही संस्था तुमची आहे, आपण आपला ऊस आपल्या संस्थेला घातला पाहिजे. ठीक आहे, सभासद असाल तिकडे काही थोडाफार पाठवा बापू, परंतु बाकी ऊस तुमच्या सगळ्यांचा, म्हणजे त्या भागातला तुम्हाला, म्हणजे तुम्हाला असं बोलत नाही, भादवड्यापासून खालच्या गावांना विशेषतः की आपण इकडं ऊस घाला. म्हणजे सोमेश्वरच नाही, बाकी अन्य कारखान्यात नावं काही मी कोणाची घेत नाही, परंतु इकडं जर तुम्ही ऊस घातला, आज आपण कर्जाचा बोजा बऱ्यापैकी खाली आला, परंतु एन सी डी सीचं चारशे सदुसष्ट कोटी उरावर आहेच ना आपल्या, ते आपल्याला फेडायचंय ना. मी तुम्हाला शंभर टक्के शब्द देतो, फक्त तीन ते चार सीझन दोन्ही कारखाने पूर्ण क्षमतेनं चालू द्या. हे चारशे सदुसष्ट कोटी रुपये सुद्धा आपण तीन ते चार वर्षामध्ये शंभर टक्के फेडू, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि एकदा हे फिटू द्या आणि मग दराची तुलना तुम्ही कुणाशी करा. तुम्ही म्हणताय ना हा कारखाना एवढा दर देतो, मग आपलं एकदा गाणं, एकदा आपली गाडी रुळावर येऊ द्या आणि मग दराला करू द्या, आपल्याला कोणाशी चॅलेंज म्हणजे कुणी करायचं ते करू द्या. मग आपण सुद्धा त्यांच्या एवढाच दर किंबहुना एखादा रुपये जास्त दर आपण सुद्धा भविष्यामध्ये देऊ शकतो, कारण तेवढी यंत्रणा, तेवढी ताकद, तेवढे सहकारातले हे दोन्ही कारखाने आज त्या ठिकाणी आपले उभे आहेत. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे की आपण आपला ऊस हा या कारखान्याला घाला, एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. यंत्रणा अडीच हजारची आलेली आहे, काही यंत्रणा आत्ता निघालेली, साधारण चार हजार चार हजार मेट्रिक टनाची यंत्रणा दैनंदिन माल वाहतूक सप्लाय होईल एवढी यंत्रणा या कारखान्याला उपलब्ध होणार आहे. आत्ता अडीचची यंत्रणा काल पोचली, आता चार चार दिवसात एवढ्या राहिलेली सगळी यंत्रणा येणार आहे. आणि वरच्याही कारखान्याचा सप्लाय म्हणजे वरनं सुद्धा काही सप्लाय मी खाली करणार, त्यामुळं हा कारखानाही आपल्याला पूर्ण क्षमतेनं चालवण्याचं नियोजन आपण या निमित्तानं केलेलं आहे. समजा इथं कुठं काही कमी अधिक झालं तर वरनं सुद्धा सप्लाय त्या या कारखान्याला कसा होईल की जेणेकरून अडीच हजारापेक्षा जास्त म्हणजे तीन हजार, बत्तीसशे, पस्तीसशे झालं तर मला माहित नाही पस्तीसशे होईल का नाही patil साहेब, परंतु तिथपर्यंत जाण्याचा, कारण काही थोड्याशा किरकोळ बदल आहेत त्यामध्ये, त्यामुळं मला वाटत नाही पस्तीसशे जाईल, परंतु तीन हजार आणि त्या आसपास मात्र आपण दैनंदिन गाळप नक्की करू शकू एवढा विश्वास मी या निमित्तानं देतो. आणि यापेक्षा अधिक न वेळ घेता आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. बापूने निवडणुकाचाही विषय काढला, निवडणुकीला आता पहिल्या मला वाटतं नगरपालिकाच्या निवडणुका लागतील. उद्याच्या एक किंवा सात तारखेपर्यंत या आठवड्यामध्ये नगरपालिकांच्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. पहिल्या कदाचित नगरपालिका होतील आणि मग जिल्हा परिषद पंचायत समित्या होतील. त्यामुळं आत्ताच काय उठाबशा काढायचा कार्यक्रम करू नका, कारण आत्ताच मला ताप द्यायला सुरुवात झाली. आणि थोडंसं आता पक्ष संघटना शिस्त याकडं आता आपल्याला अधिकचं लक्ष द्यावं लागणार आहे. कारण काय होतंय, कुणी कुठेही उधळतंय, काय पण करतंय, त्यामुळे थोडंसं आता शिस्तबद्धपणानं आपल्याला उद्याच्या निवडणुकांना सामोरं जायचंय आणि आपल्या पक्षाला घवघवीत यश या निमित्तानं आपल्याला मिळवून द्यायचं आहे. त्याकरता सुद्धा तुमच्या सगळ्यांचं सहकार्य हे या निमित्तानं लागणार आहे, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मनपूर्वक आपल्याला धन्यवाद देतो. आणि या आजच्या या गाळप शुभारंभाच्याही आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.